का डोकावून पाहतोस?
नाही, हाच घर हो का म्हणून पाहत होतो.
हो, चौकात विचारलो हाच.
विचारलास इमानदारी ना?
हो.
हाच हो.
हो म्हणतो ना.
पाय बरं नाही तर दुसऱ्याच्या घरी जाऊन ना भडो भडो लाता खाऊन येऊ.
तसा काही नाही, आवाज मार.
अजी घरी आ काजी.
कोण बे? कोण आमच्या घरी येऊन बोंबलून राहिला?
अजी मामाजी घरी आ का?
मामाजी कोण वाला मामाजी म्हण्या? हा, कोण कोण मला मामाजी म्हण्या?
अजी नमस्कार.
काय साठी?
आता पहिल्यांदा तुमच्या घरी आलो ना म्हणून नमस्कार.
कामाचं बोल.
कोमल आहे का घरी? कोमल
माझ्या पोरीसोबत तुमचा कोणता काम रे?
काय नाही, तो चौकात नाही का माझा पाठ ठेलाय, हे तुमची कोमल नाही का सकाळ सकाळ दुपार संध्याकाळ खरे नाही ते त्याची उधारी मागावाले आली.
बे माझी पोरगी खरे खाते मरते हे नाही वाचे हे.
माझी नाही का खर्याची उधारी 1100 रुपये आणि या भाऊचे नाही का सट्टापट्टीचे 750 रुपये तेही मागावाले आलो.
हो. हे काना नंबरही लावते मरते बे हे नाही वाचे हे.
आता देवाचाही झाला तर किती दिवस द्याल जी?
नाही जी, नाही जी.
2 दिवस, 4 दिवस ना 8 दिवस.
हो जी, हो जी, हो जी, हो जी.
2-2 महिने कोणी उधार देणार आहे का?
नाही जी, नाही जी, नाही जी.
2-2 महिने उधार देऊन आम्ही का मातीचे ढेकलं खाऊ? कसं आहे खावा घेवाचा लाडी, पण जेवढा पाहिजे तेवढा खावा, मागून खावा, पण व्यवहार कसा साफ ठेवावा.
नाही का? हो. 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 नाही नाही, माझा व्यवहार मोठा साफ आहे.
म्हणूनच तुमच्या घरी पैसे मागावाले आलो.
हो, बसा बसा बसा.
एवढे द्याल ना?
एवढे देतो, एवढे देतो. बसा बसा बाबा बसा. माझा व्यवहार मोठा साफ आहे. असा सुचवतो या भडव्याचा. जेवणात कोणाच्या घरी उधारीचे खर्याचे पैसे मागायला नाही गेले पाहिजे. हो, माझा व्यवहार मोठा साफ आहे. हा, येतं काय चाय पाणी प्या.
बापू चहा पाणी पेशील?
नाही, मी काहीच नाही केलं.
नाही पेस?
हा.
मी पाणी पेईन.
हो, तू पाणी प्या.
बहुत दुरून आलो ना, तहान लागली जी.
हो, आणतो हा, पैसे आणतो.
एवढे या ना.
एवढे आणतो.
आता टेन्शन घेवायचं नाही हा, एवढे पैसे भेटते. मग पैसे भेटले का?
हा घे बापू, घ्या घे, मागे पाणी घे, पाणी घे, पाणी घे. ये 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 इकडे ये. बरोबर मला हिशोब नाही समजला तो सांग.
या भाऊचे नाही का सट्टापट्टीचे 750 रुपये.
हा, म्हणजे 800ला 50 कमी.
हा, 800ला 50 कमी.
हा.
आणि माझी खर्याची उधारी 1000.
देशील माझ्या पोरीला करे उधारी? अबे साला थुकू थुकू तो घर खराब केलं.
माझ्या साल्याचा सकाळचा पूर्ण कार्यक्रमच बंद केला. अबे ये रे कुबेर राजधानी मणिपूर. कोणता नंबर आला?
कोणताच नाही.
किती पैसे आहे?
एकही नाही.
हा? का आमच्या घरी का माझ्या पोरीची का बदनामी करता? केवढी होय माझी पोरगी, माझ्या नावावर हॉटेलमध्ये जाऊन उधारी खार्रे खाते, मरते नायवाचे. हा शकुंतले हे माझीच हो. तुझ्यावर तर डाऊटच आहे हो माझा. बरा झाला मेलीस तर, नाही तर डबल मारलो असतो तुले. हो अरे भगवंता, चांगला पोरगा व्हावा म्हणून एवढा मोठा कोंबडा कापलो होतो, ते पोरगी दिलास आणि दिलास तर दिलास, पुरे गुण माणसाचे दिलास, अजिबात पोरीसारखी नाही वागे हे. हो न सकाळपासून कुठे गेले ते पत्ता नाही आहे. चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते ना, दिवसभर हिंडावले जाते, एकदम सायंकाळी जेवणाच्या वेळेवर येते. हो कोनो माझी कोंबली छो उभ्या गलीना खर्रा घोटत येत आहे, मरते हे नाही वाची हे. पाय खाते खाते खाल्ले थू पिचिकनं थुकली. अहो कोंबले अशी वागशील तर कोण लग्न करेल व तुझ्यासोबत? चांगला सलवार सूट घेऊन दिला तो वापस केला ना, तो बरमुडाना टी शर्ट घेऊन आली आणि त्याच्यावर माझी जवानपणीची शर्ट घालते ना, बटनाही नाही लावे, चालली अशी हत्याचे कान हलवत. ये कोंबले ये, नाही आज तुझ्यावर दणके दिवाळी दिलो तर मी हो. हो असा देतो ना पूर्ण, नाही खर्रा खाणं विसरवलं तर मी हो. ये
कोई ना कोई चाहिए प्यार करने वाला. कोणता गेम आला बे? अबे यार, एका दाण्यानं गेला. जाऊ दे, आता एकच गेम लावतो. चौक्यावर झिरो आणि धोद्यात जाऊन सिरो. चला बापू नसे झोपून तरी जातो यार.
आय आय बाबा ग बाबा ग, कशी बसली तू? तू का तो तोंडातला खरा तो
कोटी खाल्लो का बापू खरा?
नाही खाल्लीस काय? तर पाहत होतो एवढा मोठा खर्रा खाल्लीस तो.
कोटी खाल्लो खरा पाय बरं. आ
हे सगळा खर्रा घिटकलं तर पत्ता नाही लागू दिलं. माझ्या पोरी अशा सुपाऱ्याच्या सुपाऱ्या पोटामध्ये गिटकशील तर संडासात सुपारीचा झाड नाही वापरल का?
कोटी खाल्लो बापू नाही खाल्लो तरी कायच्या बाई बोलते.
हा पहा ना, चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते आणि दिवसभर हिंडावले जाते.
हो का हो, आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहो, गरम गरम उपसून खावाले आणि दिवसभर हिंडाले. नाही का बापू नाही, एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास पण देवाघेवाच्या पोरीले कसा बोलावा का बोलावा हे अकल नसे.
आता देवाघेवाच्या पोरीनं बापासोबत कसा बोलावा हे का नाही आली तुला? 3 वर्ष झाला तुझ्या लग्न जोडून पाहत होतो, लग्न नाही जोडून राहिला. गावातल्या प्रत्येक मुलाला विचारून झाला, अरे बापू माझ्या पोरीसोबत लग्न करशील का रे? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्यानं शिंगा हलवते म्हणते.
कोणा पायी? अगं तुझ्या पायी माझं लग्न नाही जुडे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौघात माझ्या नाव डपरास वाजवत राहतेस, मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
तुझ्या पायी कोण्या पांठिल्यावर बसावची उजागरी नाही राहिली मला. ज्या पांठिल्यावर जातो त्या पांठिल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवलीस. मग गावातले लोक तुझ्याबद्दल का म्हणतात कोमल्या माहित आहे?
कोणत का का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तो एखाद्या ठिलिंग वाजवते ना, पाणी पोचवर दूध विकते, तो तरी म्हणत होता संपत भाऊ तुझ्या पोरीला घरी खावायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणते.
मग तुला माहित आहे ना बापू, मला त्या आलू वांग्याची भाजी दह्याची कढी किती आवडते.
घरी खाना हो, लोकांच्या घरी खायला जाते. आणि त्या बोडी झोकाची का गरज होती? ते सरपंचीन मिरी सांगत होती, त्या बोडीमध्ये म्हणते साऱ्या गावाचा सडला पाणी जाते, ते तुझी पोरगी बोटऱ्या झोका बोटऱ्या झोका म्हणत होती म्हणते.
ते मिरीने फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंच झाली तर नवऱ्याला सोडला ना बापू, पण खरा नाही सोडला. हा, आणि तो एखाड्या घरचे घरही लोक जेवायला जातात, असे डब्बे भरभर घरी आणतात तरी एवढसा मांस नाही फुटे. आणि तुला माझं नाव सांगते, तू ऐकत राह फक्त.
हा पहा ना, त्या खऱ्याचं नाही सांगितलं ना.
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना, येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले. कोटी कोटी इगलच्या डब्याने कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्प माहित आहेत मला.
हा सप्पा माहित आहेत ना बाईले, हिच्याच मागे येणार ना लोकांना सांगते दंडार. अरे परमेश्वरा मला कशाला खाली ठेवलास का? मला उचल नाही इले उचल.
पाणी मरशील तू साजरा 200 वर्ष जगणं, मीच कुठेतरी जाऊन आपल्या जीवाचा बरा वाईट करतो.
हा बरा वाईट करते ना हे. 8 दिवस झाला जहराची शिशी उशाला नेऊन ठेवतो तो ढकलून ठेवतो ना, म्हणते हे मरते हे भदो सांगते मला.
म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलायस.
हो त्रास आहे तुझ्या बाई, जा कोठी जाऊन जीव दे.
का म्हणलास बापू?
आता काय इंग्लिश मध्ये सांगू तुला?
नाही.
जा ना कोठी जाऊन मरण ढेबऱ्या नाकाचे.
हा हा
हो हो
ए माझ्या माय, अव कोठी गेलीस गेला माझी माया राहिली असती
धोतर सुटल माझा
मारली असती का बापू?
सांगते का रडतेस का मारबत खेदारतेस तोच नाही समजे माले.
घेऊन जा रे, घेऊन जा, येऊन घेऊन जा देवा.
का भगवंता का पोरगी दिलास आमच्या घरी असा भशा लड्डू जन्माले आला का?
ए
कोमल, काय झालं? कशाला रडतेस?
पाय ना ताई, पाय ना, हा बापू कोणीतरी जाऊन जीव दे म्हणते, असा बाप राहते का?
आणि असं कुठे पोरगी राहते का? मरीन एक.
मामा, तुम्ही काय उगाच तिला काही बोलता? तिचं वय झालं खेळण्याचं कुदण्याचं, आणि तसे जेव्हा तिच्या अंगावरती जबाबदाऱ्या येतील ना तेव्हा कळेल तिला. तुमची भाशी आहे ना हो घर सांभाळायला.
तेच म्हणतो, तू भाची असून या घरासाठी पायाच्या टाचा झिजवतेस आणि स्वतःची मुलगी असून एक घगराभर पाणी तरी आणते, घरातला काम तरी करते.
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. कोमल, तू यांचं बोलण्याचं मनावर घेऊ नकोस. हा
मी नाही ताई, तू माझ्यावर जीव लावतेस ना म्हणूनच या घरामध्ये आहे, नाही तर केव्हाचीच कोणीतरी जाऊन जीव दिलो असतो.
हे
कोणा थांबवला तुला जीव देण्यासाठी?
ताई, एक शब्द नाही बोलू दे हा बापू.
कोणा थांबवला? हा हा, पाटलाच्या विहिरीत ज्याच्या भरपूर पाणी आहे, नाही तर कोरड्या विहिरीत उडी घेशील ना, हातपाय मोडून बसशील.
मामा, हो तिच्या मागे जा, ती खरंच रागाच्या भऱ्यात गेली, काहीतरी आपल्या जीवाचं बरं वाईट करेल. जा ना लवकर.
आता जीव द्यायला गेली तर जीवच देईल ना, देऊ दे मेली तर. तू मुलगी आहेस, भाषी माझ्या मुलीसारखी.
म्हणजे तुम्ही नाही जाणार आहात? नक्की नाही जाणार आहात?
नक्की नाही जाणार आहोत.
नक्की नाही जाणार आहात ना?
हो.
ठीक आहे, मग मी पण नाही बोलणार तुमच्याशी.
आता तिच्यासाठी तू माझ्याशी नाही बोलशील?
नाही.
थोडीशी नाही, मुळीच नाही.
नाही. नाही.
हो, म्हणजे आणू म्हणतेस, चांगला सुतवत आण, म्हणजे खांद्यावर बसवून आणू.
घेऊन या, प्रेमाने घेऊन या.
हो, मरून गेली तर पोलीसवाले मला सुतवतील. कोमले, पाटलाच्या विहिरीत जाऊ नको, भरपूर पाणी आहे.
खरंच यांच्या भांडणातही मायेचा ओलावा आहे. हा, एकमेकांवर रुसणाऱ्या यांच्या काळजात असा निस्वार्थ प्रेम दडलाय.